नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वात Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आपण चाललेलो आहे गावामध्ये आणि आजचा ब्लॉग हा खतरनाक आणि खास होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. आपण चाललेलो आहे पंच रस्त्याने आणि तुम्हाला दिसत आहे हा रस्ता. तर मंडळी आणि मित्रांनो, चला आपण जाऊया. ही आहे टावर लाईन आणि कशी आहे टावर लाईन मित्रांनो. आता ऊन पडलेलं आहे आणि उन्हाचं वातावरण एकदम सुपर झालेलं आहे. पाऊस आज नाहीये दिसत, तरी पण तीन चारच्या पुढं पाऊस असू शकतो, तरी पण आपण बघूयात. चला मग जाऊया. फायनली मित्रांनो गाव लागलेलं आहे. मित्रांनो, हे तो डिस्कस केलेला आहे मित्रांसोबत आणि आता आपण पुढे चाललेलो आहे गावामध्ये. आणि मित्रांनो, आपले भेटलेले आहेत सुमित भाऊ, दिसत आहेत तुम्हाला. आणि आता आपण इथं टर्न घेत आहे. चला जाऊ का. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे गावात बाहेर आणि एक आलेलो आहे एका शेतामध्ये, एका फ्रेंडच्या शेतामध्ये. आणि रस्ता सोडलेला आहे, मागं गाडी लावलेली आहे आपण आणि आपण आलेलो आहे शेतामध्ये. मित्रांनो, कसं दिसत आहे ऊस? हे आहे आपल्या फ्रेंडचा ऊस आणि पिवळा ऊस पडलेला आहे पूर्ण असा. तुम्हाला दिसत आहे पिवळा ऊस. त्या ऊसामध्ये काहीच राहिलेलं नाही. दिसत आहे का तुम्हाला? पूर्ण ऊस पिवळा आहे आणि कलर कसा झालेला आहे ऊसाचा तुम्ही पाहू शकता. आणि ऊसामध्ये गवार पण आहे मित्रांनो. ही आहे गवारी झाड, दिसत आहे तुम्हाला गवारी झाड आहे का? तर ही गवारी झाड आहे. आणि चला तर मग मित्रांनो पुढे जाऊया आपण. आणि ह्या साईडला आलेला आहे मित्रांनो बाहेर आपल्याला ते ह्या साईडला विहिरीकडं. आणि फायनली मित्रांनो मी पोचलेलो आहे इथं आणि लोकेशन एकदम मस्त आणि सावली आहे, थंडगार सावली ही दिसत आहे तुम्हाला. नारळाचे झाड आहे त्या साईडला आणि पूर्ण हिरवळ आहे मित्रांनो इथं. हे आहेत नारळ, दिसत आहे तुम्हाला नारळाची बाग. चला तर आपण चाललेलो आहे पुढे, आपण चाललेलो आहे आता विहिरीकडे. तर ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला हे आहे केळ आणि केळीच्या बाग. आणि आपले फ्रेंड फिरतायत शेतामधून, दिसत आहेत शे शेताची पाहणी करतायत मित्र.
आणि फायनली मित्रांनो, मी पोचलेलो आहे विहिरीवरती आणि ही दिसत आहे विहीर. विहीर दिसू शकत नाही मित्रांनो, विहिरीवरती झाडे वगैरे झुडपे आहेत आणि याच्यातून तुम्हाला ढोबळा दिसत आहे छोटा. ती विहीर आहे आमच्या मित्राची आणि दिसत असेल तुम्हाला ही छोटा ढोबळा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आहे विहिरीमध्ये पाणी दिसत आहे का? पाईपलाईन, मोटर वगैरे आहे. ओके. आणि मित्रांनो, या साईडला आहे चिंचेचं झाड, छोटं झाड आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. नारळाच्या ह्या नारळाच्या ह्या नारळाच्या मध्ये मध्ये चिंचेचं झाड आहे, आंबट चिंचेचं झाड आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. चला या साईडला जाऊ आपण, या तालीवर चढू. हे ताल आहे दिसत आहे तुम्हाला, तर ह्याच्यावर चढू आपण. इथं वरती आलेलं आहे दिसत आहे, आलो का वरती? आणि आता दिसत आहे असा लोक. आणि ही वर नारळाचं झाड आहे, ती नारळ वगैरे आहेत. या साईडला पण पाहू शकता, मोठमोठे नारळ आहेत मित्रांनो, इथे दिसत असेल तुम्हाला. या साईडला पण आहेत मोठमोठे नारळ. आणि ही आहे चिंच. ह्या साईडून कोणतरी मुलगा येतो इथं दिसत आहे तुम्हाला, यायलाच लागलेला आहे इकडे. फायनली मित्रांनो, हा आहे कोयता आणि आपण चाललेलो आहे नारळाच्या झाडाला तोडाय. हा आपलं नारळाच्या झाडाला नाही मित्रांनो, आपण काढणार आहे हा नारळ. आणि चला तर मग नारळ काढूया. इथं बसलेले आमचे फ्रेंड. तर मित्रांनो, हा नारळ तोडत आहे, चला. ते नाही नारळ. आणि आम्ही चाललेलो आहे आता रस्त्याने, चला तर जाऊया. आणि आता चाललेलो आहे घराकडे. साईडला आलेला आहे वाडा. या ठिकाणी आहे शंभू शाळा. आणि ही म्हणजे काय करते यार म्हणजे. फायनली मित्रांनो, मी आता गावातून निघत आहे. फ्रेंडची गाठ भेट घेतलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि या साईडला बसले आहेत माझे फ्रेंड. आणि आता आपण चाललेलो आहे शेताकडे, रानाकडे. चला तर जाऊया मित्रांनो. हे आहे आमचं गाव, दिसत आहे तुम्हाला गाव. आणि आपण चाललेलो आहे गावामधून बाहेर. नो, हे आहे गाव आणि मी गाव सोडलेलं आहे मित्रांनो आणि चाललेलो आहे आता आपल्या घराकडे, शेताकडे, रानाकडे. चला तर जाऊया मग मित्रांनो, जाऊया.
मित्रांनो, कशी दिसते हिरवळ मित्रांनो, कसा दिसतोय रस्ता, नाईस लोकेशन मित्रांनो. मित्रांनो, दगड आलेले आहेत. दिसत आहे तुम्हाला. कसा आहे मित्रांनो आपला भारत, इंडिया आणि इंडियातली गावं, शेतीवाडी. सुनसान रस्ता आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे शेतामध्ये आणि आपल्या रानामध्ये मला दिसत आहे. आणि आता मित्रांनो, मी चाललोय वैरण आणायला, शेतामध्ये वैरण आणायला आपल्या म्हशीला. आणि दुपारचे वाजलेत दोन पंचेचाळीस आणि उन्हाचा कहर आहे मित्रांनो. आणि आपण फायनली चाललेलो आहे वैरण आणायला. चला तर मग जाऊया, वैरण काढूया. चला, हा आहे रस्ता शेतामधला, दिसत आहे तुम्हाला. चला. आणि मित्रांनो, आजचा आभाळ चेक करा, पाहू शकता तुम्ही आभाळ कसा आहे आज आभाळ आणि ढग वातावरण, पाऊस नाही आहे. चला, फायनली मित्रांनो, आज वैरण काढून झालेले आहे, तुम्हाला दिसत आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग, जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब करा. चला.